हाय सर्वांना, जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज राणीताईचं तुम्ही बघत आहात, खूप आगळा वेगळा लुक आहे. अशी मराठमोळी साडी, काठपदर आणि त्याच्यावर जाणारी मोत्याची ज्वेलरी, एकदम सुंदर असा लुक केलेला आहे मी. आणि एक आंबाडाच राहिला आहे की आंबाडा घातल्याच्या नंतर एकदम आपला महाराष्ट्रीयन लुक दिसतो, हे तुम्हालाही माहिती आहे. तर आपल्याकडे जी साडी सेल आहे तिच्याबद्दलची थोडी माहिती देते. कुठेही जायचं नाही आहे आणि व्हिडिओ बंद करायचं नाही, व्हिडिओ चालूच ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला साड्यांचे कलरही कळतील. आणि साडी फार स्वस्त लावलेली आहे आपण. ह्या साडीची विक्री तुम्हाला साडी बघून वाटत असेल खूप महाग असेल साडी आणि काही व्हिडिओ बघण्यात मजा नाही आहे वगैरे असं काही नाही का, पण साडी खूप स्वस्त लावलेली आहे, कुठं जायचं नाही आहे. साडी फक्त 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 1000 रुपयाला लावलेली आहे. कोणाला हवी असेल तर पटकन भेट द्यायला यायचे जान्हवी साडी सेंटर. तर हे बघा किती सुंदर काठ आले साडीवरती, कॉपर कॉम्बिनेशन आले आणि ह्या बुट्ट्या वगैरे सुंदर असे ही डिझाईन दिसते तुम्हाला काठीची वगैरे अशी काही. आणि हे बघा सुंदर असे मोर आणि एक तुळशी वृंदावनासारखी डिझाईन आहे, वारली डिझाईन आहे, वारलीमध्येच अशी पॅटर्न येतात. तर ही अशी पैठणीची डिझाईन आली आहे, खूप सुंदर आली आहे आणि हिची विक्री फक्त फक्त 1000 रुपये अशी केलेली आहे. कोणाला हवे असेल तर हा पण कलर अवेलेबल आहे, ब्ल्यू कलर पण अवेलेबल आहे. आणि हे बघा थोडंसं जवळून पण दाखवते, अशा असणार आहेत काठपदर साड्या. ह्या साडीचं एक सांगू का तुम्हाला, साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलाय. सगळ्यात आमच्या लेडीजला काय आवडतं, वेगळं काय आलंय का साडीत, तर या साडीमध्ये वेगळा असं ब्लाऊज पीस वेगळा आलाय आणि कॉन्ट्रास्ट आलाय. ह्या साडीचं जसं आपण आता मोरपंखी साडी बघणार आहोत, तिला राणी कलरचं चॉकलेट असा ब्लाऊज पीस आलाय. ह्या साडीला ज्या ब्ल्यू साडी आहे हिला राणी कलरचा ब्लाऊज पीस आलाय, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आले, त्याच्यामुळे साडी आणखीनच सुंदर दिसत आहे. तर आपल्याकडे हे बघा मोरपंखी साडी आहे, खूप सुंदर साडी आहे, पैठणी विक्रीसाठी आहे. या साडीची विक्री फक्त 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 1000 रुपये अशी होणार आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी पटकन भेट द्यायला यायचं जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. आणि लोकेशन म्हणजे लोकेशन पण भेटून जाईल तुम्हाला. आणि साडीची माहिती घेतल्याशिवाय साडी कळत नाही साडी कशी आहे. आणि आपलं शॉप पहिलं जे होतं काळकाई चौकमध्ये होतं. भरपूर जणांचे मला क्वेश्चन येतात, राणीताई शॉपसारखं बंद दिसतंय, तर तिथं आपलं पान शॉप होत आहे, सत्कार पान शॉप म्हणून आहे आपलं, तर ते होत आहे. याच्यामुळे आपण काय केलेलं आहे, थोड्या दिवसासाठी आपलं शॉप जान्हवी साडी सेंटर जे पहिल्या ठिकाणी होतं तिथंच आपण लावलेलं आहे. थोडं शॉप दाखवू आपलं.
दाखवा कसं मटेरियल लावले. हे एवढं आवरण्यासाठी मला कमीत कमी 8 दिवस गेले. शॉप असं व्यवस्थित लावून घेतलं, माल वगैरे लावून घेतलाय. आणि आपल्याकडं माल जेवढा अवेलेबल आहे तो तर तुम्ही बघतायच. झुलाचा पण पॅटर्न आहे, सुंदर आहे. आणि ड्रेस तर तुम्ही पाहिलेच, ड्रेस कुर्ती वगैरे पण खूप सुंदर आहेत. तर बघा, असं छोटंसं माझं शॉप आहे आणि याच्यातून सेलिंग आपण खूप छान करतो. आणि यूट्यूब चॅनलला कोणी नवीन बघत असाल त्यांनी एक काम करायचं, एक लाईक द्यायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर व्हिडिओ आवडली तर शेअर करायची आहे. असे 2-3 कामं जर केले तर राणीताई तुमचे खूप आभारी असणार आहे. जेव्हा यूट्यूब चॅनल चालवते मी, स्ट्रगल पण खूप आहे. आपल्या वेळात वेळ काढूनसुद्धा व्हिडिओ तयार करावे लागतात, तेव्हा ते कुठंतरी असं समाधान वाटतं, अरे हा मी आज केलं. आणि केल्याशिवाय तर मार्ग नसतोच कोणाला, करावंच लागतं. जर तुम्ही मेहनत केलीच नाही तर 100% मी बोलते तुम्हाला यश मिळणार नाही आहे. आणि मी मॅडमसारखेच एखादा समजून सांगत बसले तर साडीच्या बद्दलची माहिती देते. ही बघा साडी, ही साडी विक्रीसाठी आहे आपली. तर हिच्यातून कलर तुम्ही मोरपंखी पाहूनच झालाय. हा बघा पोपटी कलर, अगदी सुंदर कलर, हा पण आपला विक्रीसाठी आहे. पैठणी साडी आहे, खूप स्वस्त साडी आहे. ही बघा राणी कलरची साडी, खूप सुंदर साडी. आता सीझन नाहीये पण आपल्या आता वटपौर्णिमा जवळ आली आहे मला वाटतंय, त्यासाठी खूप सुंदर साडी आहे. आणि ब्लॅक कलरची तर क्रेज कधीच कमी होत नाही. ब्लॅक कलर, रनिंग कलर आणि नेहमी नेसता येणारा कलर, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. या साडीची विक्री फक्त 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 आपण 1300 रुपये अशी करणार आहोत. कोणाला हवे असेल पटकन कॉन्टॅक्ट करायचंय. जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. मी थोड्या काठपदर साड्याही तुम्हाला दाखवत आहे. आणि आता सेल पण चालू होतील मला वाटतं, जून महिन्यात चालू झालाय. पण आपल्याकडे माल छानच असतो, आपणही सेलला साड्या लावलेल्या आहेत. तर कोणाला सेलमधील साड्या हव्या असतील तर लवकरच भेट द्यायला यायचंय जान्हवी साडी सेंटरला. आपण अगदी 200 पासून सुद्धा साडी ठेवलेली आहे सेलमध्ये. तर ही बघा ब्लॅक साडी, कॉपर काठ, हे साड्या खूप विकल्या मी आणि आजूक सुद्धा अवेलेबल आहेत. कोणाला हवे असेल तर भेट द्यायला यायचंय जान्हवी साडी सेंटर श्रीगोंदा. आपल्याकडे छान असे वेल्वेटचे ब्लाऊज पीस सुद्धा असतात. थोडं थांबव.
हां.
तर साडी घेतल्यानंतर तुम्हाला कुठंही जायची गरज नाहीये. आपल्याकडे असे matching blouse, designing blouse piece असतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिलाईला पण टाकू शकता. आपल्याकडे शिलाई काम पण चांगल्यापैकी चालतं आणि ब्युटी पार्लरही आहे, याच्यामुळे आमच्या मैत्रिणीला कोणची अडचण येतच नाही. आणि स्कर्टसुद्धा मॅचिंग मिळतील तुम्हाला. तर एका शॉपमध्ये आल्यानंतर एवढं सगळं मिळत असेल तर मला वाटत नाही तुम्हाला कुठं दुसरीकडे जाण्याची गरज आहे. आणि नक्की भेट द्यायला जान्हवी जान्हवी साडी सेंटरला. आणि साडी कशी दिसते, साडीबद्दलची माहिती आवडली का? साडीबद्दलची माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे.